मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मराठी मजेदार कोडीमध्ये. तर आपली पहिली मराठी कोडी आहे, अशी कोणती वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवूनही गरमच असते? तर या कोडीचं उत्तर आहे गरम मसाला. आपली दुसरी कोडी आहे, रंगाने काळी आहे, ती प्रकाशात दिसते पण अंधारात दिसत नाही. तर या कोडीचे उत्तर आहे सावली. मित्रांनो, आपली तिसरी कोडी आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते परंतु एका ठिकाणाहून हलत नाही? तर या कोडीचे उत्तर आहे रस्ता. मित्रांनो, आपली चौथी कोडी आहे, वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी असते माझे काम, कागद नाही पेन नाही, ओळखा पाहू मी कोण? तर या कोडीचे उत्तर आहे चष्मा. मित्रांनो, आपली पाचवी कोडी आहे, असे कोणते ठिकाण आहे जिथे लग्न न झालेली मुलगी जाऊ शकत नाही? मित्रांनो, असे मजेदार कोडी सोडायचे असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायचे नका विसरू. तर या कोडीचे उत्तर आहे सासरच्या घरी.